नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज बैल पोळा म्हणजे शेतकऱ्यांचा अतिशय आवडता सण आणि हा सण बैलांच्या प्रती शेतकरी आपल्या वर्षानुवर्ष शेतीमध्ये राबणाऱ्या आणि आपल्या बळीराजाचा तो जोडीदार वर्षानुवर्ष शेतीमध्ये राबणारा याचा सण मोठ्या दिमाखाने आणि उत्साहाने प्रत्येक शेतकरी हा बैलपोळा साजरा करत असतो. तर मित्रांनो, हा बैलपोळा मित्रांनो आजचा हा सण म्हणजे आजची पोळ्याच्या आदलीचा दिवस हा खांद मायण्याचा हा पहिला दिवस असतो. म्हणजे वर्षभर बळीराजा हा आपल्या खांद्यावर जे काही आऊत असेल, जे काही ओझे असेल ते वाहत असतो. मग या दिवशी त्याचा खांद मायना केला जातो.
म्हटलं ना, आज जेवण काल निवत,
तर खांद मायण्यामध्ये आज जेवणाला म्हणजे आज निवतं दिलं जातं, आज आमंत्रण दिलं जातं या बळीराजाला, आपल्या बळीराजाला आज आमंत्रण दिलं जातं, त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो.
आज निवत काल जेवण. नाही पुढं नाही येत बुवा.
झार झार झारलं, काडीनं मारलं, कासऱ्यानं आवरलं, आज आमंत्रण उद्या जेवण, असं एक बैलांना आमंत्रण दिलं जातं आजचं म्हणजे उद्याच्या पोळ्याचं.
चल चल राजा चल, बाई नको करू एवढा आता.
म्हणून आज त्यांची पूजा, दिवा लावून पूजा आणि त्यांना एक नैवेद्य दिलं जातं. तर अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो.
पिनू मामा, अरे याव थोडीशी.
तर आजचा पहिला दिवस आणि उद्याचा दिवस म्हणजे पोळा. श्रावण महिन्यातील अमावस्याला जी पिठोरी अमावस्या असते त्या अमावस्याला हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, वर्षभर शेतीमध्ये आपला हा बैल राबतो आणि त्याच्या सन्मानपूर्वक त्याला सेलिब्रेशन शेतकरी या दिवसाला देत असतात आणि म्हणून हा बैलपोळा एक बैलांना समर्पित करतात. आणि या दिवसाला शेतकरी बैलपोळ्यानिमित्त आपल्या बैलांना विविध रंगांनी नटवलं जातं, त्याला सजवलं जातं. विशेष करून या दिवसाला म्हणजे दोन दिवस शेतकरी आपल्या बै बळीराजाकडून किंवा या बैलाकडून काहीच शेतीचे कामं करून घेत नाहीत. त्या दिवशी त्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ आंघोळ केली जाते. त्यानंतर आंघोळ करून त्याला दिवसभर चांगल्या प्रकारे चारा खाऊ घालतात आणि काही त्या दिवशी नंतर त्याची शिंगे साफ केले जाते. म्हणजे नवीन नवीन जे काही साज असेल वर्षभराचा तो त्याला चढवला जातो आणि संध्याकाळच्या वेळेस असेल किंवा रात्रीच्या वेळेस असेल हा बैलपोळा साजरा केला जातो. तर मित्रांनो, वर्षभर शेतकऱ्यांचा हा जोडीदार आणि एक स शेतकरी त्यांना एक thanksgiving celebration त्याला या दिवशी पोळ्याच्या निमित्तानं देत असतात आणि संध्याकाळी त्याची मोठ्या दिमाखाने उत्साहाने मिरवणूक गावामधून काढतात आणि प्रत्येक घरी नैवेद्य खायला त्याला गोडधोड जेवण देण्याचं काम इथं शेतकरी करत असतात. असाच हा बैलपोळा आपण दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला साजरा करत असतो. आणि आपण बघूया या बैलपोळ्याची क्षणचित्रे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघणारच आहात की कशा प्रकारे बैल सजवले जातात, कशा प्रकारे त्यांना रंगछटांनी त्यांना सजवले जातात आणि विविध म्हणजे शेतकऱ्यांची अशी स्पर्धा असते की माझा बैल कसा चांगला दिसेल हा एक स्पर्धात्मक प्रत्येक शेतकऱ्यामध्ये चालू असते आणि विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातो मोठ्या उत्साहाने आणि शेतकऱ्यांचा अतिशय आवडता सण हा मानला जातो.
काढले फोटो, राहू द्या. नाचा
म्हणून या बळीराजाला, या शेतकऱ्याच्या बळीराजाला मनापासून शुभेच्छा आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुदवला का नाही त्याला? दोन दोन जावे बाबा त्याला.
तर मी